जाताना आपल्याला कारभारी बोलवत आहे. हॅलो, बसून घ्यायचं आहे.
कारभारी मामा, गजानन काका, अशोक दादा गोदे, विनायक मामा, आपण पालखीच्या समोर उपस्थित राहायचंय.
दादू, काय रे ते?
शेली का?
शेली नाही ग, मेहंदी आहे.
मेहंदी.
होय, कसं आहे?
सोड पाडशील.
नाही सर.
देव आहे, देवाचं असते.
देवाचं असतंय ते. हात लावूशी नाही. बाळूमामाची मेंढरी.
तिच्या कानात पलार.
दादा मारते, चल.
दादा काय ते सांगते कानात, कानात सांगते देवा.
सांग सांग दादू, जा सांग, एकदा सांग.
दादा ए, सगळी गप नसते म्हणून तोंडात. एवढी जागा.
पिल्लू घेऊन पळायला लागला. पळत पळत नाही. पळत नाहीत ग म्हणून.
पळत नाहीत म्हणून पिल्ल घेऊन पळवायला लागले. पप्पा पळत नाही म्हणून पिल्ल घेऊन पळवायला लागला.
भंडारा टाकल्यावर दाखवा.
होय ना मम्मा? एका पिल्लूसाठी.
काय? यातलंच कापूया.
विजय अण्णा हाके यांचा सन्मान होतो, त्यांनी आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. या ठिकाणी मानाचं खांड पवनदादा यांच्याकडे पिवळ्या खांडाची जबाबदारी अतिशय छान उत्कृष्ट पद्धतीनं मेंढ्या देखील माझ्या भगवंताच्या सजवल्या. त्यांच्या या सेवेबद्दल त्यांचं मी बघा नंबर 18च्या वतीनं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. बस एकच राऊंड पवन, एकच राऊंड. मेंढरं जास्त बुजवू नका. हे बघा, मेंढरं जास्त बुजवू नका. एक राऊंड झालाय, बास करा. घ्या खांड साईडला घ्या पवन दादा. बस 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 बस, मेंढर बुजवू नका, बस करा आता, बस करा. या ठिकाणी संत बाळूमामा मंदिर ढालगाव यांच्या वतीनं नागजगावचे भूषण नाना पैलवान आपला देखील या ठिकाणी सन्मान होतो. आपण देखील आपल्या या सन्मानाचा स्वीकार करावा. आणि यांचा सन्मान मंगळवेढा गावचे भूषण विकासदादा दोडके पैलवान यांच्या वतीने होतो, त्यांनी आपला सन्मानाचा स्वीकार करावा. हे बघा, खांड बाहेर काढा, खांड बाहेर काढा, मेंढरं बुजायला लागले. आणि खास सर्व खांड मालकाला विनंती आहे, खांड काय होऊन देऊ नका. पहाटे 4 वाजता माझ्या बंधू माऊलीचा लोकर कातरण सोहळा सुरू होणार आहे. सर्व भावी भक्तांनी या लोकर कातरणीसाठी उपस्थित राहा. येथे 29 तारखेला पहाटे 4 वाजता सोहळा सुरू होणार आहे. स्थळ आहे मुक्काम पोस्ट.